नागपूरच्या गोवारी पुलावरून लटकणारा पाईप डोकेदुखी ठरू लागलाय. पुलावरून लटकणारा पाईप अपघातास आमंत्रण देतोय. पाईप रस्त्यावरती कोसळण्याचा धोका वाढू लागलाय. नागरिकांच्या तक्रारीनंतर देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष पाहायला झालेलं आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. तेजस, नागपूरच्या उड्डाण पुलाखाली हा पाईप लटकणार आहे. वेळोवेळी प्रशासनाला याबाबत तक्रार दिली आहे, मात्र प्रशासन अजूनही लक्ष देत नाहीये. तेजस,
नक्कीच तेजस, जर बघितलं असेल तर नागपूर शहरातील एकदम भरगच्च चौक असलेल्या लोकमत चौकातील गोवारी पुलावर हा लोखंडी पाईप आहे आणि हा सध्याच्या घडीला जर बघितलं असेल तर अपघातास आमंत्रण देत आहे. या मार्गावर दररोज हजारो वाहनाची वर्दळ असते. पाईप हा अक्षरशः लटकत आहे, कधीही तुटून पडू शकतो आणि संपूर्ण जो हा भाग जर बघितला असेल तर कधीही कोसळू पण शकतो. त्यामुळे वाहन चालकाच्या जीवाला मोठी गंभीर जखम निर्माण होऊ शकते आणि त्यासोबत संबंधित प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष दिलं पाहिजे, कारण की जर बघितलं असेल तर या संपूर्ण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुर्घटना घडत असते छोटी मोठी, त्यामुळे लोखंडी पाईप आहे, लोखंडी पाईप जर एका अर्थाने कोणाच्या अंगावर जर पडला वाहन चालकाच्या मोठी दुर्घटना घडू शकते. त्यामुळे लवकरात लवकर यावर उपाययोजना केली पाहिजे आणि त्यापेक्षा खबरदारी सुद्धा प्रशासनाने घेतली पाहिजे, अशीच मागणी आता नागरिकांकडून होत आहे. तेजस,
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.